छावा संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष योगेश पवार यांनी माहिती अधिकाराखाली टाकलेल्या अर्जाकडे तसेच संबंधित तक्रारीकडे अधिकारी लक्ष देत नसून डोळेझाक करत असल्यामुळे महानगरपालिकेच्या आयुक्त कार्यालयासमोर अर्धनग्न लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. महानगरपालिकेसमोर माहिती अधिकाराचा अर्ज स्वीकारण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप पवार यांच्या वतीने करण्यात आला. महापालिकेतील उपायुक्त दर्जाचे संबंधित अधिकारी खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकीही देतात, असाही आरोप त्यांनी केला.
मी छावा संघटनेचा प्रदेश उपाध्यक्ष आहे योगेश पवार. माझं माहिती अधिकाराचं काम होतं म्हणून ना मी माझ्या माणसांना इथं इन्व्हर्ट त्यासाठी पाठवून होतो सहाय्यक आयुक्त आणि भूमी भूमी महामंत्रीच्या साहेबांकडे. तर दोन तासापासून ते वापस ताणवत आहेत आणि इन्व्हर्ट ठेवून देण्यास ना मज्जा इन्व्हर्ट इन्व्हर्ट ठेवून देत नाहीत, पोस्ट देत नाहीत आणि अपमानास्पद वागणूक देत आहेत आणि धमकी देत आहेत खोट्या केसेस टाकीन. माझा संविधानिक हक्क आहे, ही शासकीय सेवा आहे, शासकीय ऑफिस आहे, इथं तुम्ही सेवा सेवा आहेत. तुम्ही आमच्या टॅक्समधनं तुमची पेमेंट होती. तुम्ही प्रशासक आहे म्हणताना ना तुम्ही प्रशासकाने वागायचं असतंय. तुम्ही ईस्ट India कंपनी नाही आहे सामान्य जनतेवरती जो जबरदस्त ठेवणे.
काय माहिती मागवली होती आणि कशासाठी नकार दिलाय?
भूमी महामंत्रीची माहिती होती दुकानाबाबतची, जे दुकानं ते देत आहेत ऑफसाईन पद्धतीने, ऑप्शन न काढता किंवा ऑनसाईन हे न काढता, त्याची माहिती होती. माहिती देत नाहीत ती देत नाहीत. पुन्हा आम्ही सुनावणीमध्ये जातो तेव्हा त्याची इन्व्हर्ट सुद्धा देत नाहीत, इन्व्हर्ट सुद्धा देत नाहीत, त्याची इन्व्हर्ट देण्यास नकार देत आहेत आणि मी साहेब ठेवून द्या म्हणताना धमकी देत आहेत की तुझ्या नावाने टेस्ट टेस्ट टाकीन तीनशे त्रेपन्नची, असं कायदा तुझ्या बापाचा आहे काय?
नाव सांगा तुम्हाला.
ते सहाय्यक आयुक्ताचा स्टाफ आहे त्यांनी आणि सहाय्यक आयुक्त मॅडम भेटण्यास नकार असं आहे. त्यांना म्हणजे सामान्य जनतेना भेटायला टाइम नाही का? तुम्ही प्रशासक आहे म्हणजे तुम्ही आमच्या डोक्यावरती चढून बसणार नाचणार तुम्ही.
यावेळी पोलिसांच्या मध्यस्थीनंतर योगेश पवार यांकडून हे आंदोलन थांबवण्यात आले. त्यानंतर अधिकाऱ्यांकडून माहितीचा अर्ज स्वीकारला.